प्राध्यापक Dr Mahendra Patil, SPDM महाविद्यालयामध्ये राज्यशास्त्र विषयाचा विभाग प्रमुख म्हणून कार्यरत आहे. आज आपण स्पर्धा परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त असलेली जी संकल्पना आहे, सुशासन नावाची जी संकल्पना आहे, या संकल्पनेची चर्चा जी आहे ती चर्चा करणार आहोत. या चर्चेकडे वळण्याआधी माझ्या चॅनलवर जे पहिल्यांदा आलेले आहेत त्यांनी माझं चॅनल सबस्क्राईब करावं, बेल आयकॉनचा जो बटन आहे तो दाबण्यास विसरू नये, जेणेकरून माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन जी आहे ती नोटिफिकेशन तुम्हाला प्राप्त होऊ शकेल. माझा व्हिडिओ लाईक करावा, शेअर करावा. आता सुशासन ही जी संकल्पना आहे ही संकल्पना कधी उदयाला आली? तर सुशासन ही जी संकल्पना आहे ही साधारणतः 90च्या दशकामध्ये उदयाला आलेली दिसून येते. या संकल्पनेच्या उदयाला कोणती कारणं कारणीभूत मानली जातात? तर साधारणतः सुशासन ही जी संकल्पना आहे हिच्या उदयाला चार कारणं जी आहेत ती कारणीभूत मानली जातात. पहिलं कारण सोव्हिएट रशियाचं झालेलं पतन. दुसरं कारण सांगितलं जातं विकास प्रशासनाला आलेलं अपयश. आणि तिसरं कारण सांगितलं जातं की तिसऱ्या जगातले जे देश आहेत या देशामध्ये निर्माण झालेला चलनपेच प्रसंग. आणि सर्वात महत्त्वाचं कारण सांगितलं जातं जागतिकीकरण ही जी प्रक्रिया आहे या प्रक्रियेचा उदय. या चार कारणांच्या प्रभावातून सुशासन ही जी संकल्पना आहे ही उदयाला आलेली आहे. जागतिक बँकेने 1989 मध्ये सहारा आणि आफ्रिका उपखंडामधले जे देश आहेत या देशांच्या चिरस्थायी विकासाबद्दल एक अहवाल मांडला होता आणि या अहवालामध्ये सर्वात पहिल्यांदा सुशासन प्रक्रियेच्या संदर्भात मांडणी करण्याचा प्रयत्न जो आहे तो मांडणी करण्याचा प्रयत्न हा जागतिक बँकेने केलेला होता. 1992 मध्ये जागतिक बँकेने शासन आणि विकास नामक एक जो अहवाल प्रसिद्ध केला, या अहवालामध्ये सुशासन ही जी प्रक्रिया आहे या प्रक्रियेसंदर्भात अधिक स्पष्टीकरण देण्याचा प्रयत्न जो आहे तो अधिक स्पष्टीकरण देण्याचा प्रयत्न हा केलेला दिसून येतो. आता सुशासन ही जी संकल्पना याचा अर्थ काय आहे? तर सुशासन ही जी संकल्पना आहे किंवा सुशासन हा जो शब्द आहे तो सु आणि शासन या दोन शब्दापासून बनलेला आहे. सु शब्दाचा अर्थ आहे शुभ चांगला, मंगलकारी हा त्याचा अर्थ आहे. तर शासन म्हणजे जनहितासाठी नीतीचं क्रियान्वयन करणारी संस्था जी आहे ती संस्था म्हणजे शासन होय. तर अशा पद्धतीने सु आणि शासन या दोन्ही शब्दांचा मिळून हा शब्द बनलेला आहे. त्याचा अर्थ असा आहे की सुशासन म्हणजे एक चांगलं शासन असून ते सर्व प्रकारच्या कुशासनापासून मुक्त आहे. म्हणजे सुशासन ही एक व्यवस्थित संरचना असून ती जनहिताला प्राधान्य देणारी किंवा प्रशासनाच्या अंतर्गत पारदर्शकता निर्माण करून नागरिकांना चांगलं जीवन प्रदान करून देणारी संकल्पना आहे की जेणेकरून त्या चांगल्या जीवनामधून नागरिकांचं वर्तमान आणि उज्ज्वल भवितव्य जे आहे ते उज्ज्वल भवितव्य हे सुनिश्चित जे आहे ते सुनिश्चित होत असतं. आता सुशासन ही जी संकल्पना आहे या संकल्पनेच्या लक्षात घेण्यासाठी काही व्याख्या लक्षात घेणे आवश्यक आहे. मराठी विश्वकोशामध्ये सुशासनाची व्याख्या अशी दिली आहे की लोकशाही राज्य कारभारात कार्यक्षम आणि प्रभावी प्रशासनाची हमी देणे म्हणजे सुशासन होय. म्हणजे सुशासन हे प्रभावी प्रशासनाची हमी देत असते. तर जागतिक बँकेच्या मते सुशासन म्हणजे राजकीय उत्तरदायित्व, कायद्याचं राज्य, पारदर्शकता, माहितीची उपलब्धता, प्रभावी कुशल प्रशासन, उत्तरदायित्व निभावणारी नोकरशाही, शासन आणि नागरिक यात सहकार्य भावना अस्तित्वात असते, अशी वैशिष्ट्य जिथं आढळून येतात त्याला सुशासन असं म्हटलं जातं. आणि शेवटची व्याख्या केली आहे की लोककेंद्री विकासाला प्रोत्साहन देणारं शासन म्हणजे सुशासन होय, अशी देखील व्याख्या ही केली जाते. आता सुशासन संकल्पनेची उद्दिष्ट काय? तर सुशासन संकल्पनेची अभ्यासकांनी खालील उद्दिष्टे जी आहेत ती खालील उद्दिष्टे नमूद केलेली आहेत. सुशासना संकल्पनेचं पहिलं वैशिष्ट्य आहे की प्रशासनामध्ये कार्यतत्परता, उत्पादकता, कौशल्यवृत्ती आणि अचूकतेचा विकास जो आहे तो सुशासन संकल्पनेच्या माध्यमातून घडवून आणला जातो. दुसरं उद्दिष्ट सांगितलं आहे की शासनाच्या पातळीवर जी निर्णय प्रक्रिया चालते या निर्णय प्रक्रियेमध्ये गतिमानता आणि पारदर्शकता आणण्याचं काम जे आहे ते पारदर्शकता आणण्याचं काम हे सुशासन करत असतं. तिसरं उद्दिष्ट सांगितलं जातं नागरिकांना सुलभ आणि तत्पर सेवा ज्या आहेत त्या सुशासनाच्या माध्यमातून उपलब्ध करून दिल्या जातात. चौथं उद्दिष्ट सांगितलेलं आहे की निर्धारित कालमर्यादेमध्ये कार्यालयीन कामकाज आणि प्रकल्प पूर्ण करण्याचा प्रयत्न जो आहे तो प्रयत्न केला जातो. आणि शेवटचं उद्दिष्ट सांगितलं जातं की प्रशासनामध्ये जनभागीदारी जी आहे ती जनभागीदारी वाढवण्यासाठी सुशासनाच्या माध्यमातून प्रयत्न जे आहेत ते प्रयत्न केले जातात. तर अशा पद्धतीने सुशासन ही जी संकल्पना आहे या संकल्पनेची उद्दिष्टे जी आहेत ती उद्दिष्टे सांगता येतात. आता सुशासनाची लक्षणं आणि वैशिष्ट्ये काय आहेत? तर सुशासनाची जी उद्दिष्टे आहेत, लक्षणं आहेत, वैशिष्ट्ये आहेत किंवा आधारभूत तत्वे आहेत याच्याबद्दल विचारवंतांमध्ये अजून एकमत आढळून येत नाही. तरी देखील जागतिक संस्था ज्या आहेत, युनो असेल, जागतिक बँक असेल किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या जागतिक संस्था आहेत किंवा जगामध्ये जे सुशासनाचा अभ्यास करणारे विचारवंत आहेत यांनी सुशासनाची काही लक्षणं किंवा वैशिष्ट्ये नमूद केलेले आहेत. त्याच्यामध्ये सर्वात पहिलं वैशिष्ट्य नमूद केलंय कायद्याचं राज्य. कारण सुशासन संकल्पना प्रत्यक्षात कार्यान्वित करण्यासाठी एक निपक्षपाती कायदेशीर चौकट जी आहे ती कायदेशीर चौकट निर्माण करणे आवश्यक असते. आणि या निपक्ष कायदेशीर चौकट जी आहे ती सर्वांना समान पद्धतीने लागू जी आहे ती समान पद्धतीने लागू झाली पाहिजे. तसंच कायद्याची अंमलबजावणी निपक्षपाती करण्यासाठी कायद्याचं राज्य किंवा स्वतंत्र न्यायपालिकेची आवश्यकता जी आहे ती आवश्यकता असते. कारण सुशासन ही जी संकल्पना आहे ही संकल्पना कायद्याचं राज्य या संकल्पनेला अत्यंत महत्त्वपूर्ण स्थान देतं. कायद्याचं राज्य ही संकल्पना प्राध्यापक डायसी यांनी मांडलेली आहे. कायद्याच्या राज्य संकल्पनेची तीन मुख्य वैशिष्ट्य आहेत. याच्यामध्ये कायदा हा सर्वश्रेष्ठ असावा, कायदा हा सर्वांसाठी समान असावा आणि कायद्याच्या आधारावर कोणत्याही प्रकारचा भेदभाव जो आहे तो भेदभाव केला जाऊ नये हे कायद्याच्या राज्य संकल्पनेमध्ये अपेक्षित असतं. आणि कायद्याची राज्य ही जी संकल्पना आहे ही राबवण्यासाठी, प्रभावीपणे राबवण्यासाठी पोलीस यंत्रणा जी आहे त्या पोलीस यंत्रणेची गरज असते. आणि निपक्षपातीपणे तटस्थपणे काम करणारी जर प्रभावी पोलीस यंत्रणा असेल तर कायद्याचं राज्य ही संकल्पना व्यवस्थित पद्धतीने राबवता येईल. कारण कायद्याचं राज्य या संकल्पनेच्या माध्यमातून स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि न्याय या तत्वावर आधारित असलेली सामाजिक आणि राजकीय व्यवस्था निर्माण करण्याचा जो प्रयत्न आहे तो निर्माण करण्याचा प्रयत्न हा केला जात असतो. या सुशासन या प्रक्रियेचं दुसरं वैशिष्ट्य आहे जनसहभाग जे आहे ते जनसहभाग होय. कारण सुशासन ही जी प्रक्रिया आहे ही प्रक्रिया यशस्वी करण्यासाठी जनसहभागाची नितांत आवश्यकता असते. कारण जे शासन जनसहभागावर आधारलेलं असतं हे शासन सर्वोत्तम शासन जे आहे ते सर्वोत्तम शासन मानलं जातं. कारण जनसहभागाच्या माध्यमातून प्रत्येक व्यक्तीला राजकीय प्रक्रियेमध्ये किंवा निर्णय निर्धारण ही जी प्रक्रिया आहे या प्रक्रियेमध्ये सहभागी होण्याची संधी जी आहे ती संधी प्राप्त होत असते. कारण जनसहभागाच्या माध्यमातून सार्वजनिक कार्यामध्ये जनतेने नियमित सहभाग घेणे, शासनाकडून जी चांगली कामं केली जातील त्यांना प्रोत्साहन देणं, शासनाकडून जर अन्यायकारक कायदे केले गेले असतील, एखादा अन्यायकारक निर्णय घेतला असेल तर त्याला विरोध करणे, आपल्या अडचणी शासनापर्यंत घेऊन जाणे, शासनाकडून ते सोडवून आणणे, निवडणुकीच्या माध्यमातून योग्य प्रतिनिधी निवडणे इत्यादी गोष्टी ज्या आहेत ते इत्यादी गोष्टी अपेक्षित असतात. म्हणून जनसहभाग जो आहे त्या जनसहभागाच्या माध्यमातून सुशासनाची निर्मिती करणं कठीण नाही. म्हणून जितका जास्तीत जास्त जनसहभाग उपलब्ध करून दिला जाईल तेवढ्या मोठ्या प्रमाणावर सुशासन जे आहे ते सुशासन हे प्रस्थापित करता येऊ शकतं. त्यानंतर पुढचं वैशिष्ट्य जे आहे ते पुढचं वैशिष्ट्य म्हणजे समानता होय. समानता हा सुशासनाचा आत्मा मानला जातो. कारण समानतेच्या माध्यमातून समाजाच्या परिघाबाहेर असलेला जो वर्ग आहे या वर्गाला मुख्य प्रवाहात आणण्याचा किंवा मुख्य धारेमध्ये आणण्याचा प्रयत्न जो आहे तो प्रयत्न केला जातो. उदाहरणार्थ भारतामध्ये महिला असतील, अनुसूचित जाती जमाती असतील, मागासवर्गीय असतील, यांना अनेक काळांपासून विकासापासून वंचित ठेवण्यात आलं होतं. अशा विकासापासून वंचित असलेल्या वर्गाला विकास प्रक्रियेत सामावून घेण्यासाठी समानतेचं तत्व आवश्यक असतं. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतासारख्या देशामध्ये समानता प्रस्थापित करण्यासाठी राजकीय लोकशाहीच्या बरोबरीने सामाजिक लोकशाहीची कल्पना मांडली आणि सामाजिक लोकशाहीमध्ये एक व्यक्ती एक मत हे तत्व पुरेसे नसून एक व्यक्ती एक मूल्य हे तत्व समानतेसाठी आवश्यक आहे. म्हणून समानता प्रस्थापित करण्यासाठी धर्म, वंश, लिंग, पंथ वर्ण इत्यादी आधारावर कोणत्याही प्रकारचा भेदभाव जो आहे तो कोणत्याही प्रकारचा भेदभाव हा केला जाऊ नये असं अपेक्षित जे आहे ते अपेक्षित केलं जातं. त्यानंतर सुशासनाचं पुढचं वैशिष्ट्य आहे प्रतिसाद. कारण सुशासन ही जी संकल्पना आहे या संकल्पनेचा विचार फक्त शासनापुरता मर्यादित नाही. या संकल्पनेमध्ये जनतेचा किंवा नागरिकांचा देखील विचार केला जातो. म्हणून नागरिकांच्या ज्या इच्छा आकांक्षा आहेत या इच्छा आकांक्षांना शासनाकडून कितपत प्रतिसाद दिला जातो याचा देखील विचार सुशासन संकल्पनेमध्ये केला जातो. कारण शासनाची वाढती प्रतिसाद क्षमता जी आहे ही वाढती प्रतिसाद क्षमता व्यवस्थेच्या अधिमान्यता वाढीसाठी उपयुक्त मानली जाते. कोणतीही व्यवस्था सक्सेस केव्हा होऊ शकते? जेव्हा त्या व्यवस्थेमध्ये त्या व्यवस्थेला मोठ्या प्रमाणावर अधिमान्यता जी आहे ती अधिमान्यता ही मिळालेली असते. म्हणून शासनाची प्रतिसाद क्षमता अधिमान्यतेच्या विकासासाठी आवश्यक असते. सुशासन ही जी संकल्पना आहे या संकल्पनेच्या माध्यमातून शासनाची जी प्रतिसाद क्षमता आहे या प्रतिसाद क्षमतेमध्ये वाढ घडवून आणता येतं. आणि शासन जर जनतेच्या मागण्यांचा सहानुभूतीपूर्वक विचार करून निर्णय घेत असतील तर लोक निर्णयाचे आपोआप पालन जे आहे ते आपोआप पालन करतात. कायदे पालनासाठी कोणत्याही प्रकारची दंडशक्ती वापरण्याची किंवा खर्च करण्याची गरज जी आहे ती खर्च करण्याची गरज नसते. म्हणून सुशासनाच्या माध्यमातून विकसित झालेली जी प्रतिसाद क्षमता जी आहे ही प्रतिसाद क्षमता शासनाच्या कार्याला किंवा शासन नावाच्या व्यवस्थेला स्थैर्य जे आहे ते स्थैर्य प्राप्त करून देण्याचा प्रयत्न जो आहे तो स्थैर्य प्राप्त करून देण्याचा प्रयत्न करत असते. सुशासनाचं पुढचं वैशिष्ट्य असतं मतऐक्य. कारण समाजामध्ये एक गट नसतो, समाजामध्ये विविध गटाचे विविध विचार प्रणालीचे अस्तित्व जे आहे ते विचार प्रणालीचे अस्तित्व असते. म्हणून समाजामध्ये राहणाऱ्या प्रत्येक व्यक्ती असतील, प्रत्येक गट असतील, यांच्या हितसंबंधामध्ये विविधता असणे हे स्वाभाविक असते. ही विविधता नष्ट करण्याचा प्रयत्न सुशासना प्रक्रियेमध्ये केला जात नाही, तर विविधतेमधून एकता निर्माण करण्याचा प्रयत्न जो आहे तो विविधतेमधून एकता निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातो. त्यासाठी सर्वसंमतीने निर्णय घेण्याचा प्रयत्न जो आहे तो निर्णय घेण्याचा प्रयत्न केला जातो. किंवा शासनाची जी निर्णय प्रक्रिया आहे ही निर्णय प्रक्रिया सार्वजनिक हित असेल, भविष्यकालीन लाभ असेल, या लाभांवर नजर ठेवून राबवली जाते. निर्णयासाठी जर एकमत होत नसेल तर बहुमताच्या आधारावर निर्णय जे आहेत ते बहुमताच्या आधारावर निर्णय घेतले जातात. बहुमताच्या आधारावर जरी निर्णय घेत असले तरी अल्पसंख्याकांच्या मतांचा आदर केला जातो. बहुसंख्याकांचे निर्णय जे आहेत ते अल्पसंख्याकांवर लादले जात नाही. कारण सुशासन ही जी प्रक्रिया आहे ही बहुसंख्याकांचा निर्णय अल्पसंख्याकांवर लादण्याऐवजी समाजामध्ये एकमत किंवा मतैक्य जे आहे ते मतैक्य करायवर विशेषतः भर जो आहे तो भर दिला जातो. सुशासन प्रक्रियेचं पुढचं वैशिष्ट्य आहे कार्यक्षम आणि प्रभावी प्रशासन. कारण शासनाचं काम निव्वळ कायदे करणं नसून त्या कायद्याची, त्या नियमांची अत्यंत प्रभावीपणे अंमलबजावणी करणं हे शासनाचं प्रमुख कार्य असतं. आणि अंमलबजावणीच्या कार्यावर शासनाचं यश जे आहे ते शासनाचं यश अवलंबून असतं. कारण कार्यक्षमता हे शासनाचं यशापयश मोजण्याची एक कसोटी जी आहे ती कसोटी मानली जाते. म्हणून जनविश्वास संपादन करण्यासाठी शासनाने आपल्या कार्यामध्ये कार्यक्षमता जी आहे ती कार्यक्षमता आणणे गरजेचं आहे. म्हणून कार्यक्षमता वाढवण्यासाठी शासनाकडून उपलब्ध जी संसाधनं असतील त्या संसाधनाचं आणि मनुष्यबळाचं योग्य पद्धतीने प्लॅनिंग किंवा नियोजन जे आहे ते नियोजन केलं जातं. शासनाकडून अंमलात आणलेली जी धोरणं आहेत या धोरणांचा वेळोवेळी आढावा घेतला जातो. या धोरणाच्या अंमलबजावणीमध्ये जे अडथळे येतील त्या अडथळ्यांबद्दल आवश्यक तो विचार करून आवश्यक ते बदल जे आहेत ते बदल केले जातात. कारण शासनाची जी वाढलेली कार्यक्षमता आहे ही कार्यक्षमता शासनाच्या अधिमान्यता वाढवलेला हातभार जे आहे ती हातभार लावत असते. कारण कार्यक्षम पद्धतीने शासन निर्णय आणि धोरणाची अंमलबजावणी जर होऊ लागली तर जनता शासकीय कामकाजामध्ये मोठ्या प्रमाणावर उत्साहाने भाग घेऊ लागते आणि जनतेचा जो वाढता उत्साह आहे हा वाढता उत्साह हा विकासाला गतिमानता जी आहे तो गतिमानता प्राप्त जो आहे तो प्राप्त करून देत असतो. म्हणून सुशासनाच्या निर्मितीसाठी कार्यक्षम प्रशासन जे आहे त्या कार्यक्षम प्रशासनाची आवश्यकता जी आहे ती आवश्यकता असते. सुशासनाचं पुढचं वैशिष्ट्य आहे उत्तरदायित्व. कारण जनतेप्रती उत्तरदायित्व हे सुशासनाचं प्रमुख वैशिष्ट्य जे आहे ते प्रमुख वैशिष्ट्य मानलं जातं. कारण शासकीय धोरण किंवा कार्यक्रम जे आहेत यांची अंमलबजावणी करणारे राजकीय पदाधिकारी असतील, सनदी अधिकारी असतील, या सर्वांचं उत्तरदायित्व कायद्याने निश्चित केलं जातं. कारण जर त्यांचं उत्तरदायित्व कायद्याने निश्चित केलेलं नसेल तर ते जबाबदारी टाळण्याचा प्रयत्न करतील. कारण शासनाचे जे निर्णय असतील, योजना असतील, कार्यक्रम असतील, धोरणे असतील या राबवल्या जातात. जनतेने जो कर रूपाने दिलेला पैसा जो आहे त्या पैशाच्या आधारावर राबवल्या जातात. म्हणून ते योग्य पद्धतीने योग्य मार्गाने अंमलात आणणे आवश्यक असते. म्हणून त्याच्यासाठी सर्वांनी तिचं उत्तरदायित्व घेणं आवश्यक असतं. आणि उत्तरदायित्व ही संकल्पना निव्वळ सरकारी संस्था आहेत किंवा शासनापुरती मर्यादित नसते, तर खाजगी संस्था असतील, गैरसरकारी संस्था असतील किंवा नागरिक असतील यांनी देखील उत्तरदायी असणे आवश्यक असतं. कारण उत्तरदायी ही एक मार्गी संकल्पना नसून दुमार्गी जी आहे ती दुमार्गी संकल्पना आहे. म्हणून सुशासनासाठी उत्तरदायित्व ही संकल्पना अत्यंत महत्त्वाची आहे. सुशासनाचं पुढचं वैशिष्ट्य आहे पारदर्शकता. कारण सुशासन निर्माण करण्यासाठी पारदर्शकता ही अत्यंत आवश्यक मानली जाते. लोकशाही व्यवस्थेमध्ये शासन आणि जनता यांच्या कारभारामध्ये पारदर्शकता असणे आवश्यक आहे. त्यासाठी सरकारी नियम असतील, सरकारी कारभार असेल, तो न्याय आणि कार्यक्षम पद्धतीने असणे गरजेचं आहे. पारदर्शक प्रशासन म्हणजे सार्वजनिक निधीचा पूर्ण क्षमतेने किंवा कोणत्याही प्रकारे भेदभाव न करता वापर करणे होय. शासकीय निर्णयाची लोकांना मोठ्या प्रमाणावर माहिती जी आहे ती माहिती करून दिली जाते. कारण शासनाच्या व्यवहारात पारदर्शकता आणण्यासाठी अनेक कायदेशीर किंवा व्यावहारिक तरतुदी ज्या आहेत त्या तरतुदी सुशासनासाठी केल्या जातात. उदाहरणार्थ शासनाने जे सार्वजनिक निर्णय घेतलेले असतील ते वेबसाईटवर प्रसिद्ध करणं किंवा माहिती अधिकार कायदा जो आहे तो कायदा लागू करणं. कारण माहिती अधिकार कायद्याच्या माध्यमातून शासनाचे जे निर्णय असतील त्या निर्णयाची माहिती जनतेला मिळवता येते आणि कारभारामध्ये पारदर्शकता जी आहे ती पारदर्शकता निर्माण करता येते. म्हणून पारदर्शकता ही जी संकल्पना आहे ही सुशासनाला हातभार लावत असते. म्हणून पारदर्शकता ही संकल्पना देखील सुशासनाची वैशिष्ट्य जी आहे ती वैशिष्ट्य आहे. आणि सुशासनाचं सर्वात शेवटचं वैशिष्ट्य आहे निपक्ष आकलन. कारण सुशासन ही जी प्रक्रिया आहे या प्रक्रियेचं शेवटचं वैशिष्ट्य म्हणजे निपक्ष आकलन होय. कारण निपक्ष आकलनाच्या माध्यमातून शासनाकडून ज्या कृती केल्या जातात, ज्या गतिविधी केल्या जातात, या गतिविधींचं निपक्षपातीपणे मूल्यमापन जे आहे ते मूल्यमापन केलं जातं. आणि या निपक्ष आकलनाच्या माध्यमातून शासनाची जी क्षमता आहे या क्षमतेचं योग्य पद्धतीने मापन केलं जातं. कारण शासन ही फक्त एक संस्थात्मक रचना नसून लोकांचं उद्दिष्ट पूर्तीसाठी हेतू पुरस्कार निर्माण केलेली एक संघटना जी आहे ती संघटना आहे. म्हणून शासनाच्या माध्यमातून राबवले जाणारी धोरणे असतील, कार्यक्रम असतील, यांचं निपक्षपातीपणे आकलन जे आहे ते आकलन झालं पाहिजे, जेणेकरून शासनाच्या कार्याबद्दल कोणत्याही प्रकारच्या शंका कुशंका, अडीअडचणी ज्या आहेत त्या अडीअडचणी लोकांसमोर मांडल्या गेल्या पाहिजे.
आणि शासनाच्या कार्याबद्दल जे निपक्ष आकलन केलं जाईल ते शासनाकडून न होता शासनबाह्य जे घटक आहेत त्या शासनबाह्य घटकांकडून जर केलं तर या आकलनाच्या माध्यमातून शासनाला आपल्या उणीवा काय त्या लक्षात येऊ शकतात आणि या उणीवा जर वेळीच लक्षात आल्या तर या उणीवांवर योग्य वेळेला मात करता येऊ शकते आणि भविष्यात जे नुकसान होणार आहे ते नुकसान देखील टाळता येऊ शकते. म्हणून सुशासन ही जी प्रक्रिया आहे ही प्रक्रिया व्यवस्थित पद्धतीने चालण्यासाठी निपक्ष आकलन जे आहे ते निपक्ष आकलन हे करणे आवश्यक असते. तर अशा पद्धतीने सुशासन ही जी संकल्पना आहे या संकल्पनेची वैशिष्ट्ये किंवा सुशासन ही जी नव्याने उदयाला आलेली प्रक्रिया आहे या प्रक्रियेची वैशिष्ट्ये जी आहेत ती वैशिष्ट्ये सांगता.